नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या विशेष विकास निधीतून जो विकासासाठी विशेष फंड आणलेला आहे, त्या फंडातून मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी विविध कामांचे भूमिपूजन गेल्या महिन्याभरापासून सुरू आहे. साधारणतः मतदारसंघामध्ये मागच्या 2 महिन्यामध्ये 15 ते 20 कोटी रुपयांचा फंड या कामासाठी आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी आणलेला आहे. त्यातलाच एक भाग म्हणून आता रामोशीवाडी परिसरामध्ये मुख्य रस्त्यावर पावसाळी लाईन टाकणे, त्याचप्रमाणे ड्रेनेज लाईन आणि वॉटर लाईन या कामांचे भूमिपूजन या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर आता ह्या भूमिपूजन समारंभामध्ये आता आपण जाणार आहोत.
कार्यसम्राट म्हणता येईल असे आपले आमदार सिद्धार्थदादा शिरोळे, आमचे मार्गदर्शक दत्ताभाऊ खाडे व जमलेले सर्व कार्यकर्ते. खरंच म्हणता येईल पूर्ण पुणे शहरामध्ये असा आमदार मी तरी पाहिला नाही, कारण इतक्या धडाडीने आणि इतकी कामाचा सपाटा चालू आहे. रोज मी बघते फेसबुकला, व्हॉट्सअपला, रोज कामं काही ना काही काही ना काही चालूच आहेत. खरंच मला असं वाटतं पुढच्या वेळेस सुद्धा, मला नाही वाटत दादा की अजून 20 वर्ष आमदार बदलला जाईल आपला. खूप छान काम करतायत. मला असं वाटतं सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या भागामध्ये की कशा प्रकारे आपण राहत होतो, इथं काहीच सुधारणाच होत नव्हती आणि रोहित सुद्धा या कामामध्ये लक्ष घालून सगळी कामं चांगली करतात आहे. फक्त एवढंच आहे रिक्वेस्ट की अजून काही लोकांची जी कामं आहेत ती सुद्धा पूर्ण व्हावी, कारण लोकांना अपेक्षा आहेत की लोकांना असं वाटतं की आमदार इथे एवढी कामं करतात, मग आमची थोडीशी कामं राहिली ती पण पूर्ण व्हावी. हे खरंच कौतुक आहे आमदारांचं, खूप सुंदर काम करतात. धन्यवाद.
त्यांचे आभार यासाठी मानतो की मला माहीत नाही शिवाजीनगर भागात बाकी इतरत्र वस्तीवाड्यांमध्ये किती निधी दिला आहे, पण आत्तापर्यंत रामोशीवाडीला हा निधी धरून 1 कोटी रुपये निधी दादांकडनं आत्तापर्यंत मिळालेला आहे आणि हा फक्त रामोशीवाडीला मिळाला आहे. आणि बऱ्याचशा माझ्या मागण्या ह्यातनं, हा रस्ता देखील, हा रस्ता, ही लाईट, इथं लावलेले CCTV, हे सगळे दादांच्या माध्यमातून झालेले आहेत. मी दादांनी मला अजून मी ज्या मागण्या करतो इथं या भागासाठी त्या अजून लवकरात लवकर, म्हणजे माझ्या प्रयत्नांना कायम ते यश देतातच, तर इथून पुढेही त्यांनी द्यावं अशी मी विनंती करतो.
या भूमिपूजनासाठी उपस्थित आपल्या या भागातल्या माजी महिला मोर्चाच्या पुणे शहराच्या अध्यक्षा आमच्या मंगलताई डेरे, आमचे दत्ताभाऊ खाडे, रोहित लिंबोडे आहे, आपले शैलेशजी बडदे आहेत, कोडबागी काका आहेत, पाचसे काका आहेत, दत्तू क्षीरसागर आहेत, जितू मंडोरा आहे, अर्जुन शेळके, कल्पेश मोरे. मला असं वाटतं की आताच आपण एक, मला आता ताई रोहितनी व्हिडिओ दाखवला का ताई दाखवला की इथे पावसाळ्यात ताई म्हणले की स्विमिंग पूल होऊन जातात आणि त्यासाठी पावसाळ्याची नितांत गरज आहे आणि त्यामुळे त्याचं काम आज आपण ते पार पाडतोय. आता आपण ज्या गल्लीत उभं आहे तिथेच मला असं वाटतं की लाईटचं काम झालंय, तिथेच CCTVचं काम झालंय. रोहित आणि काही सोडलंच नाहीये, सारखे काही ना काहीतरी काम सांगत याच गल्लीत बरीचशी कामं करून घेतले आणि मला त्याचा आनंद आहे की आज कुठेतरी या भागातील नागरिकांना एका साध्या पण मोठ्या अडचणीतनं त्याच्यातनं दिलासा मिळणार आहे. आणि मला खूप आनंद पण वाटतो की जशी जशी आता 10 दिवस राहिले, पण या 5 वर्षामध्ये असं म्हणता येईल की पहिले स्ट्राईक रेट तसा स्लो होता, पण हळूहळू हळूहळू जसं जसं ओव्हर वाढत गेले तसा तसा जेवढं फिरलो असेल तिथे काही ना काहीतरी करण्याचा मला समाधान मला लाभलं की आपल्यासाठी काही ना काहीतरी करू शकलो. काही ठिकाणी थोडं जास्त आलं, काही ठिकाणी कमी झालं, पण प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी झालं. <clears throat> आता ताईंनी बरोबर सांगितलं की अजून खूप लोक, खूप गरजा आहेत लोकांच्या आणि त्या गरजा आपल्याला कॉर्पोरेशनच्या माध्यमातून किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून केल्याच पाहिजे. पण मी ताई एवढं नक्की सांगू इच्छितो, आता मला थोडंसं अजून त्यातली नॅक कळाली की फंड कसा आणायचा आणि मला आता म्हणजे वेगळ्या वेगळ्या ह्याच्यातनं थोडं समजायला वेळ गेला, पण कॉर्पोरेशनपेक्षा राज्य सरकारकडनं आपण भरपूर निधी आणू शकतो, तो लवकर मार्गी लावू शकतो आणि तो योग्य पण मार्गी लागतो. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये मी नक्की सांगतो आणि मला एक खूप आनंद आहे की आज आपण गोखलेनगर परिसरात 9 कोटीची निधी आणि त्या 9 कोटीपैकी जवळजवळ 80% आपण फक्त ड्रेनेज, पावसाळी लाईन, पाण्याची लाईन, मग ही सगळी कामं न दिसणारी आहेत.
आणि मला एक जाणवलं रोहित, की न दिसणारी कामं जी असतात त्याची चर्चा म्हणजे अशी होत नाही की हे काम केलं ते काम केलं, ते लोक बोलतात, हृदयातनं बोलतात, कारण तो इम्पॅक्ट त्यांना त्यांच्या घरात जाणवतो. आणि त्यामुळं जास्तीत जास्ती कामं ही जे मूलभूत सोयीसुविधा आहेत त्याला आणून लावली तर खऱ्या अर्थाने नागरिकांना त्याचं समाधान लाभतं. आणि त्यामुळं असे जास्तीत जास्ती लोक म्हणजे जास्तीत जास्ती कामं जेवढी माझ्यापर्यंत पोचतील तेवढी मला लावण्याची संधी मिळेल. जे नाही पोचू शकले त्यांना बऱ्यापैकी त्यांची कामं राहून गेली आणि येणाऱ्या काळामध्ये ती सगळी कामं पूर्ण करू. आपण पण सगळ्यांना सांगा की अशी जी कामं आहेत ती यादीच बनवू, तो डायरेक्ट रिलीफ आहे तो लोकांना मिळतो. पुन्हा एकदा ही संधी दिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि हेच अशाच प्रकारे अजून जी काही आपल्या अडीअडचणीला मला सोडवता येतील आम्ही सगळे मिळून सोडू हे आपल्याला आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आमदाराशी माझी खूप दुश्मनी होत्या, दादांना माहिती आहे. म्हणजे खरं तर दारात येऊन ताई तुमचं काय काम आहे असं विचारणारा, म्हणजे ग्राउंड लेवलला काम करणारा पहिला आमदार आहे.
हो.
ते निधी टाकून कोणी केलं?
घेते ना, घे मधनं. तिथं थांब ना, मध्ये मध्ये ये. आहे आहे की.
अरे आज नवरात्र आहे सगळे.
बस ओके. बिन पटल्याला घे आता. बस. ताकद कमी लागते त्याला.
आपले शिवाजीनगरचे आमदार माननीय सिद्धार्थदादा शिरोळे, दत्ताभाऊ खाडे व सर्व भाजपाचे पदाधिकारी आणि आपल्या रामोशीवाडी रहिवासी संघाचे सर्व आपल्या नागरिक बंधू आणि भगिनी, 20 लाखाचा बजेटमध्ये आज पावसाळी लाईन, पाण्याची लाईन आणि ड्रेनेज लाईनच्या कामाचं उद्घाटन आज सिद्धार्थदादा शिरोळेंनी केलेलं आहे. आज प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये आपले आमदार येत आहेत आणि लोकांची चौकशी करून कुठली कामं राहिली आहेत ती कामं करण्याचं ते लिहून घेतात आणि मला वाटतं 15 ते 20 दिवसामध्ये ती कामं पण चालू होत आहेत. खरंच आपल्याला इतके कार्यसम्राट आमदार मिळाल्याबद्दल आपण सर्वांनीच त्यांचं कौतुक केलं पाहिजे.
आणि दादा, तुम्ही जर खरंच याच प्रकारे, जेव्हा आम्ही वस्तीमध्ये राहतो तर वस्तीमध्ये मूलभूत गरजा असतात, पाण्याची लाईन म्हणा, ड्रेनेज लाईन म्हणा, या सगळ्या गोष्टींसाठी आम्हाला कुणाच्या तरी दारात जावं लागतं. पण मी पहिल्यांदा असा आमदार बघितलाय की आमदार स्वतः आपल्या दारात येतात आणि आपल्या सगळ्यांना विचारतात की तुमची काय गरज आहे, तुम्हाला काय पाहिजे. तसा आमदार आपल्याला मिळाला आहे. खरंच मी आपल्या आमदारांचे मनपूर्वक आभार मानते.
जे आपण आता 20 लाखाचं भूमिपूजन केलं या कामासाठी, म्हणजे ड्रेनेजची लाईन आणि पाण्याची लाईन, त्याला उपस्थित आपल्या मंगलताई डेरे आहेत, आमचे दत्ताभाऊ खाडे आहेत. मला खूप समाधान वाटतं की आज काहीतरी हे आज माझे तसे 5 वर्ष संपले मावशी, आता 10 दिवस राहिले, पण इकडून नेहमी जायचो मी, जाता जाता हे दिसायचं एवढं, पण इथं काम पडेल आणि ते काम होईल असं मला वाटलं होतं की व्हावं, पण आज शेवटी ते झालं. म्हणजे कुठं तर आपल्या कामी येऊ शकलो, काहीतरी एक महत्त्वपूर्ण योगदान. सर्वप्रथम ते समाधान मला आज लाभलं की हे काम लागल्यामुळे आपल्या आयुष्यातला काहीतरी ताण मी कमी करू शकलो. खरंच मंगलताई, तुम्ही म्हटला की वस्त्यावाड्यांमध्ये आपण बजेट लावण्यासारखं पुण्य दुसरं कुठलं मोठं नसतं, असं मला ह्या सगळ्या प्रवासानंतर आपल्याला थोडा अनुभव झाल्यावरतीच कळतं की आपण काय केलं पाहिजे काय नाही. बऱ्याच वेळेला स्थानिक नगरसेवक हे यांच्याकडनं मूलभूत सुविधा सोयीसुविधांचं काम व्हायला पाहिजे. आमदार म्हणून आपण मोठे मोठे प्रोजेक्ट आणले पाहिजे. पण मला एक लक्षात आलं, आपल्या शिवाजीनगरमध्ये गोखलेनगर परिसर असेल, वॉटरवाडी असेल, जनता वसाहत असेल, जनवाडी असेल, तसंच औंध, बोपोडी, खडकी, पाटली स्टेट, मुळा रोड, सगळीकडे खूप आपल्या सेवा वस्त्या आहेत. आणि ह्या विचार करतो एकही प्रोजेक्ट नाही आणायचा, काही कारण नाही कधी कधी, पण सर्व सेवा वस्त्यांमध्ये समजा आपण ड्रेनेज आणि पाण्याचं काम आणि सार्वजनिक टॉयलेटचं हे काम केलं तर मला असं वाटतं की लोकांच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल घडेल. मला आजपर्यंत ताई कुठल्याही वस्तीमध्ये कुठल्याही व्यक्तीने काही दुसरं मागितलेलं नाही. बघा बाहेर कसं बोललं जातं आणि मी जे अनुभवलं, मला कोणी कधी म्हणजे मला कसली मदत मागितली नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं महिला की बाबा पाणी प्रेशरनी पाणी आलं पाहिजे, वेळेत पाणी आलं पाहिजे आणि ड्रेनेजचं पाणी घरात नको. ह्याच्या पलीकडे काय आरोग्याचा काही विषय असेल तर, पण बाकी काहीच नाही. म्हणजे हे ह्याच्यापेक्षा सोपं काम उलट जेवढं वस्तीत आपण करू शकतो किंवा खरं काम हे मला तर दुसरीकडे कुठं जाणवलं नाही. त्यामुळे मला खूप आनंद वाटला. जसं मी प्रवास केला त्यानंतर एक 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 करत आज मागे वळून बघतो तर बऱ्याचशा ठिकाणाचे काम हे झालेली आहेत आणि जी काय राहिली आहेत ती येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्की करू. लाडकी बहिणीचे आपल्याकडे आले का पैसे येतात का?
येते.
आपल्या सरकारने केलं बरं का मग, आणि ते कंटिन्यू राहणार आहे. कोणी म्हणो की राहणार नाही वगैरे, खोटं आहे बरं का. त्यामुळं ते पण आपल्या सरकारने योजना केली. एक वयोश्री म्हणून नवीन योजना आहे. मला कोणी 65च्या वर असेल, 3,000 रुपये थेट खात्यात. त्यामुळे सरकार सुद्धा आपल्यासाठी भरपूर करत आहे. आम्ही सुद्धा ही सगळी निधी सरकारने दिली आपल्याला. त्यामुळं मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की आपल्याला ज्या ज्या अडचणी येतील त्या सगळ्या आम्ही सोडू आणि त्यासाठी आम्ही सगळे भाजपचे कार्यकर्ते आपल्या सोबत आहोत आणि हे काम चांगल्या पद्धतीने पार पडेल. आपला त्रास कालपेक्षा आज नक्कीच कमी होईल एवढं आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.